स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. जामखेड नगर परिषदेच्या बांधकाम विभागाच्या माजी सभापती तथा नगरसेविका सौ राजश्रीताई मोहन पवार यांच्या वतीनं मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे याही वर्षी नगर परिषदेच्या माजी सभापती तथा नगरसेविका सौ राजश्रीताई मोहन पवार व युवा नेते मोहन वस्ताद पवार यांच्या वतीनं दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत प्रभाग क्रमांक नऊ येथील संतोषी माता मंदिरा शेजारील आपल्या निवासस्थानी महिलांसाठी हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी शेकडो महिला, माता भगिनी उपस्थित होत्या. यावेळी राजश्रीताई पवार यांनी महिलांना हळदी कुंकू तसेच तिळगुळ देऊन वाणाचं वाटप केलं. तसेच महिलांनी मोठ्या उत्साहात हळदी कुंकू कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी महिलांनी एकत्र येत उखाणे उखाणे घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सुनीताताई मधुकर राळेभात, नगरसेविका गटनेत्या विद्याताई ओहोळ, भाजपा महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षा लक्ष्मीताई पवार, भाजपा महिला युवती आघाडीच्या शहराध्यक्षा वैशालीताई शिंदे, मीराताई तंटक, निशाताई कदम, शीतलताई सुरवसे, साळवेताई, शिंदेताई माने, राऊतताई आदी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जामखेड नगर परिषदेच्या बांधकाम विभागाच्या माजी सभापती तथा नगरसेविका राजश्री पवार व युवक नेते मोहन पवार यांच्या वतीनं दरवर्षी मकर संक्रांती, भाऊबीज, गणेशोत्सव असे विविध सण उत्सव, विविध क्षेत्रात यश मिळवलेले विद्यार्थी व खेळाडू यांचा सन्मान व विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या मंडळाचे सन्मान सोहळे आयोजित करत असतात. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
Rajesh Mohan Pawar ह्यांच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला आहे. ह्यांची मी आभारी आहे. मी त्यांची मावशी आहे. त्यांची त्यांच्यातर्फे, सुना लेकाच्या तर्फे मी आभारी आहे. खुश खुश माझ्या मनातून खुश. पेरू देते सु चिरून, केळ देते सोलून आणि मधुकर समुद्राच्या नावावर कुंकू देते पुरून.
वा.
जोडले माधवच्या पिंडीला माणिक मोती जोडले, काशीनाथ पाटलाच्या जीवाकरता आईवडील सोडले.
पसरला जोडा, घातला पंढरीला वेढा, तुळशीच्या बागेत नागपंचमीच्या जातची राणी सोन्याची परी, आज पडला ते हनुमान पाटलांची राणी.
गोरे गोरे हाथों में सोने के कंगन, सूरज छोड़ अपना बाबुल का आंगन.
म्हणतो राधेला, राधे तू हास, धनराजरावांचं नाव घेते मी त्यांची खास.
जामखेड येथील अ, प्रभाग नंबर नऊ मधील नगरसेविका अ, सौ राजश्री मोहन पवार अ, यांनी आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अ, फार मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या व फार मोठा कार्यक्रम झाला व त्यांनी वाण पण फार छान उपयोगी वस्तू दिली, त्याबद्दल राजश्रीताईंचे अ, धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.